हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. आम्ही पण सध्या खूप सगळे खूप मस्त आणि मजेत आहोत. आणि हा जो Vlog आहे तो जवळजवळ तेरा चौदा दिवसांनी येतोय, पण तरीही तेरा चौदा दिवसांचा जरी गॅप पडला असेल तरी मी हा Vlog कन्सिडर करते हंड्रेड डेज हंड्रेड व्लॉग्समध्येच, कारण तुम्हाला माहिती आहे की काहीतरी दोन की तीन फक्त व्लॉग्स बाकी होते. नाईंटी सेवन की नाईंटी एट व्लॉग्स मी अपलोड केले होते त्या चॅलेंजमधले आणि माझे आजोबा एक्सपायर झाले, त्यामुळं मला तिथं गॅप घ्यावा लागला. हे एक असं रिझन होतं की तिथे मला काही ऑप्शनच नव्हता Blog टाकण्याचा, शूट करण्याचा किंवा काहीच मी करू शकत नव्हते. व्हिएतनामचे व्लॉग्स तर सगळे संपले होते, फक्त येतानाचा एक अर्धा मी शूट केला होता आणि अर्ध्यात आल्यानंतर मला समजलं होतं, तर त्यानंतर तोही Vlog मी शूट नाही केला, त्यामुळं ते मी नाही टाकू शकले किंवा मला टाकायची इच्छाही नव्हती. पण हा जो Vlog आहे तो हंड्रेड डेज हंड्रेड व्लॉग्समध्येच मी टाकणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की मी एकही दिवस गॅप नाही घेतला. इवन हंड्रेड डेजमध्ये अभिषेकचं ऑपरेशन पण झालं होतं या पिरियडमध्येच, तेव्हाही मी एक दिवसही गॅप नाही घेतला. पूर्ण टाईम मी व्लॉग्स जे आहे ते बनवतच होते आणि त्यामुळं मी हा कन्सिडर करणार आहे या चॅलेंजमध्ये. आणि हे दोन दिवसाचं चॅलेंज झालं की परत आता व्लॉग्स जे आहेत ते येणारच आहेत. चॅलेंज संपलं म्हणून काही व्लॉग्स मी बंद नाही करणार आहे, ते कंटिन्यू करायचे तसे मी करणारच आहे. आणि अशा हिशोबाने करणार आहे की हंड्रेड डेज हंड्रेड व्लॉग्स कसे केले एकही दिवस न चुकवता तसेच करेन, कारण ह्या शंभर दिवसांमध्ये इतक्या साऱ्या अडचणी आल्या तरी मी टाकू शकले, तर त्यांनी मला एक पूर्ण कॉन्फिडन्स आला आहे की मी काही झालं तरी व्लॉग्स जे आहेत ते अपलोड करू शकते. मी किती आजारी पडले, कोणतंही संकट आलं तरी मी करू शकते. सो इथून पुढचे व्लॉग जे आहेत ते अतिशय व्यवस्थित रेग्युलर येतील. आणि मला माहिती आहे की तुम्हीही समजून घ्याल की हा जो Vlog आहे किंवा यानंतरचे दोन तीन जे Vlog आहेत ते मी हंड्रेड डेज हंड्रेड व्लॉगमध्ये कन्सिडर करणार आहे आणि ते त्या पद्धतीनं का असेल किंवा का करते हे तुम्ही समजून घ्याल आणि ते चॅलेंज जे आहे ते मी पूर्ण केलातच जमाय असं मला वाटतंय. आता याच्यासोबतच या पिरियडमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप सारे कमेंट्स आले. आजोबांचा जो व्हिडिओ टाकला होता मी की आजोबा गेले, त्यावरती पण खूप सारे कमेंट्स आले की ज्यांना मी रिप्लाय नाही देऊ शकले, तर त्याच्याबद्दल तुमच्या सगळ्या कमेंट्सबद्दल thank you so much. मी त्या कमेंट्सना लवकरच रिप्लाय द्यायचा प्रयत्न करेन. आणि हा जो Vlog आहे हा अतिशय छोटासा एक Vlog आहे, असं काही खूप मोठा Vlog वगैरे हा नसणार आहे. मला फक्त अक्षय तृतीये दिवशी एका गॅपनंतर फर्स्ट टाईम Vlog टाकायचा होता, म्हणून मी काल सकाळी उठल्यानंतर, म्हणजे हा Vlog जेव्हा मी शूट केला तेव्हा उठल्यानंतर ठरवलं की आज शूट करूया म्हणजे उद्या टाकता येईल. सो कसलंही प्लॅनिंग नव्हतं, काही नव्हतं, त्यामुळे अतिशय छोटा अपडेटवाला Vlog असा हा आहे. उद्यापासूनचे जे व्लॉग्स असतील ते अगदी प्रॉपर वेने मी तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करते.
सोबतच हंड्रेड डेज हंड्रेड ब्लॉग्सचं जे चॅलेंज आहे ते त्यावेळी मी जसं की बोलले नाईंटी सेवन की नाईंटी एट एक्झॅक्टली मला नाही आठवत आहे. हा ब्लॉग कितवा आहे हेही मला आता एडिटिंग करायला बसल्यानंतरच समजेल, आत्ता मला नाही माहिती आहे. त्यामुळे तो कितवा होता मला माहिती नाही. पण तुमच्या सगळ्यांचे खूप मेसेजेस आले, कमेंट्स आल्या की तू खूप छान केलंस, ऑलमोस्ट कंप्लीट केलंस. आणि ती जी सिच्युएशन होती ना ती सगळ्यांनी समजून घेतली. म्हणजे कोण असं नाही म्हटलं की अरे तू कंप्लीट नाही केलं Maithili, तू करू शकली नाही, असं कोणीच मला नाही म्हटलं, कारण ती सिच्युएशनच तशी होती. तर त्याबद्दल पण तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून आभार आणि तुम्ही सगळ्यांनी मोटिवेट केलं म्हणूनच हे सगळं शक्य होतं. एनिवेज, हे हंड्रेड डेज हंड्रेड ब्लॉग्सबद्दलचं जे काही thanks giving असेल त्याच्याबद्दलचा मी एक Vlog टाकेनच. सोबतच किती अडचणी आल्या, काय आल्या हे सगळं मी त्या ब्लॉगमध्ये टाकेनच. पण स्टील जे काही मला आता थोडंफार आठवते ते मी तुमच्यासोबत इथं शेअर करते आहे, कारण दहा बारा दिवसांचा गॅप किंवा पंधरा दिवसांचा गॅप हा खूप मोठा असतो. तसं तर मी गेल्या गुरुवा गेल्या शनिवारी मला वाटतंय, नाही गेल्या शुक्रवारी मी मुंबईमध्ये आली आहे. पण जसं की मी पंचवीस सव्वीस तारखेला घरी आले आणि मी घर सोडलं होतं गेल्या पाडव्याला म्हणजे तीस तारखेला मी सांगलीला गेले. त्यानंतर मुंबईला येऊन लगेचच मी व्हिएतनामसाठी गेले. तर मी जवळजवळ एक महिना, पंचवीस सव्वीस दिवस म्हणजे एक महिनाच होतो जवळजवळ मी घरात नव्हते. त्यामुळं घराची अशी अवस्था होती भयानक. तर ते सगळं मी करून घेतलं, सगळी घराची स्वच्छता, घर सगळं जागच्या जागी लावणं. त्यानंतर मला पण व्हिएतनाम एवढी मोठी ट्रिप झाल्यानंतर एक आराम पाहिजे असतो आपल्याला, तो मला काही मिळाला नव्हता. तर ते गडबडीने Vlog सुरू करणं आणि या सगळ्या गोष्टी केल्या असत्या तर कदाचित मीच आजारी पडले असते. म्हणून मग मी एक पूर्ण आठवडा घेतला माझ्यासाठी की गेल्या शुक्रवारपासून आज गुरुवार आहे, आज बुधवार आहे मला वाटतंय, एवढ्या दिवसांमध्ये मी थोडी रिलॅक्स झाले, घर सगळं व्यवस्थित सेट केलं, रुटीन लाईफ एक चालू केलं आणि त्यानंतरच मी Vlog शूट करायला सुरुवात केले. पण मी मध्ये शॉर्ट्स टाकत होते. तर सुनेत्राताईबद्दल तुम्ही माझ्या ब्लॉग्समध्ये खूप वेळा ऐकलं असेल तिचं नाव माझ्या तोंडून. तर तिचा मला कॉल आला होता, तर तिने मला सांगितलं होतं की आता दहा दिवस वगैरे झालं ते Vlogs टाकलेले नाही आहेत, पण आता टाकायला सुरुवात कर. Vlog जरी तुला टाकायला जमत नसतील तर तू शॉर्ट्स टाक, कारण तू एवढ्या मेहनतीनं शंभर दिवस जे आहेत ते Vlogs टाकलेत आणि शेवटी आपलं काम आहे, काही झालं तरी आपलं काम जे आहे ते कंटिन्यू करायला पाहिजे, त्यामुळे जास्त दिवसांचा तू गॅप घेऊ नको. आणि मग तिने मला सांगितल्यानंतर मग मी शॉर्ट्स काही टाकत गेले, त्याला पण तुम्ही खूप छान रिस्पॉन्स दिला. म्हणजे Vlog जसे चालत नाहीत हे तसे त्या शॉर्ट्सना तुम्ही रिस्पॉन्स दिला, तर त्याबद्दलही thank you so much. तर हे hundred day hundred days hundred ब्लॉगचं challenge संपल्यानंतर मी काहीतरी विचार करते एक वेगळं चॅलेंज घेण्याचा, पण ते शॉर्ट्समध्ये असेल. सो तुम्ही मला सजेस्ट करा की मी शॉर्ट्समध्ये काय टाकू. आत्तापर्यंत मी काही टिप्स देत होते.
त्या पद्धतीच्या टिप्स तुम्हाला आवडतील बघायला, की मेकअप असेल किंवा मग मिनी Vlog असेल, हे सगळं यापैकी माझं एक हंड्रेड डेज ते शॉर्ट्स टाकायचा माझा प्लॅन आहे. सो ते मला सजेस्ट करा कमेंट बॉक्समध्ये की मी काय करू शकते. आणि yes, overall thank you so much. हे या ब्लॉगमध्ये फक्त तुम्ही बघत होता आणि ऐकत काहीतरी वेगळं होता, तर ठीक आहे. पण उद्यापासूनचे व्लॉग्स आहेत ते प्रॉपर येतील. अकिरा युधवीर तुम्ही बघताय आता, मस्त आहेत एकदम सगळे, आम्ही छान आहे. तर येस, हा एवढासाच Vlog होता आणि उद्यापासून मी मोठे Vlog टाकायला सुरू करते. पुन्हा भेटते नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, take care and thanks for watching and thank you so much for your all the love and support.
छान, व्हेरी गुड. शूज घाला.
चला साईडला वा.